गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील झाडांना महापालिकेच्या वतीने दहा ते पंचवीस जुलै दरम्यान विशेष मोहीम राबवून खिळेमुक्त व वेदनामुक्त करणार आहेत. त्यामुळे वृक्ष खिळेमुक्त करून त्यांच्या संवर्धनासाठी कोल्हापूर जिल्ह्यात खिळेमुक्त झाड अभियान राबवण्यात येणार आहे. सध्या शहरामध्ये रस्त्याकडेला असलेल्या अनेक वृक्षांचा वापर फलक, बॅनर किंवा होर्डिंग लावण्यासाठी केला जातोय. अनेक ठिकाणी वृक्षांना खिळे ठोकून जाहिरात फलक लावलेले दिसतात. बॅनर किंवा पोस्टर घट्ट बसावं म्हणून वृक्षाच्या बुंध्यात चारही बाजूंनी खिळे ठोकले जातात. झाडांवर ठोकलेले खिळे कालांतराने गंजतात व तो गंज झाडाच्या बुंध्यात उतरून झाडांना इजा होऊन बहुतांश झाडे मरण पावतात. त्याचप्रमाणे झाडांच्या बुंध्यावर फलक लावल्याने शहराच्या विद्रुपीकरणामध्ये भर पडत आहे. त्यामुळे वृक्ष खिळेमुक्त करून त्यांच्या संवर्धनासाठी कोल्हापूर जिल्ह्यात खिळेमुक्त झाड अभियान राबवण्यात येणार आहे. शहरात ही मोहीम महानगरपालिकेकडून पहिल्यांदाच राबवण्यात येते. वृक्षांचं संवर्धन व्हावं यासाठी वृक्षांवर खिळे मारून फलक किंवा बॅनर लावू नयेत असं आवाहनही महापालिकेच्या वतीने करण्यात आलंय. या अभियानात महापालिकेने सहभाग घेत खिळेमुक्त झाडे या अभियानाची घोषणा केली. खिळेमुक्त व पोस्टरमुक्त वृक्ष अभियान राबवून त्यांचे संवर्धन व्हावे यासाठी पर्यावरणप्रेमीही सरसावले आहेत. दरम्यान दहा ते पंचवीस जुलै या पंधरा दिवसांच्या कालावधीत शहरात ही मोहीम गतीने राबवण्यात येणार आहे. त्यासाठी शहरवासियांनी खिळेमुक्त झाड या चळवळीत सहभागी होण्याची गरज आहे.